व्यासपीठावरील मान्यवर आणि मित्र, खानापूरला होणाऱ्या मराठी शाळांच्या संबंधातल्या या परिषदेमध्ये उद्घाटनाच्या सत्रात बोलताना मला आनंद होत आहे. माझ्या दृष्टीनं सीमा भागात येणं याचा अर्थ खानापूरला येणं असा आहे. त्यामुळे मी सीमा भागात आलेलो आहे आणि खानापूरला आलेलो नाही असं होत नाही. एखाद्या वेळेस मी सीमा भागात आलो आहे आणि इतर एखाद्या भागात गेलेलो नाही असं होऊ शकेल, पण खानापुरात आलेलो नाही असं होत नाही. गेली पाच सहा वर्ष आपण सगळे लोक एकत्र काम करतो आहोत. कापोलकर, गिरी, चेतन, वासू, विठ्ठल गुरव, आपण सगळी मंडळी एकत्र काम करतो आहोत आणि त्या कामाचा एक भाग, त्या कामाचा विस्तार म्हणून मी <clears throat> आजच्या परिषदेकडे पाहतो. इथे स्वातंत्र्य सैनिकांच्या नव्हे, इथे सीमा सैनिकांच्या सत्कारासाठी पहिल्यांदा मी खानापुरात आलो आणि तेव्हापासून आम्हाला असं वाटलं की एकीकडे आपण राजकीय लढा लढतो आहोतच, पण राजकीय लढा लढत असताना विधायक अशा स्वरूपाचं काम केलं पाहिजे आणि विधायक अशा स्वरूपाचं काम केलं नाही तर पोकळी निर्माण होते. अशी पोकळी संपूर्ण सीमा भागामध्ये आज आहे. ही पोकळी भरून काढण्याची कामं सीमा भागामधल्या ज्या मोजक्या संघटना करतायत त्याच्यामध्ये मराठी सांस्कृतिक प्रतिष्ठान आहे. आणि साधारणपणे कोणत्याही प्रकारचं रचनात्मक काम तुम्ही करायला लागलात की बाहेरच्यांचा विरोध नंतर सुरू होतो, आतल्या लोकांचा विरोध अगोदर सुरू होतो. त्यामुळे तुम्हाला आतल्या माणसांचा विरोध सुरू झालेला आहे याचा अर्थ तुमचं काम योग्य दिशेने चाललेलं आहे असा त्याचा अर्थ आहे. त्यामुळे ज्या अर्थी तुम्हाला आतल्या मंडळींचा विरोध सुरू झालेला आहे त्या अर्थी काही लोकांच्या संस्थानांच्या शेपटावर पाय तुमच्यामुळे येणार आहे. त्यामुळे फार विचार करत बसू नका. जी माणसं रचनात्मक काम करतात त्यांना थोडा दीर्घकाळाचा विचार करूनच काम करावं लागतं. आपल्याला अशाच पद्धतीने काम करायचं आहे. मला आठवतं की इथल्या आय बीमध्ये एम ए पाटील आणि इतर सगळ्या मंडळींना घेऊन मी बी एड डी एडच्या मुलांशी एकदा सविस्तर बोललो होतो. मुलं बरीचशी होती, मुलींचं प्रमाण काही प्रमाणात कमी होतं आणि या मुलांचं एक चांगलं संघटन उभं करण्याचा प्रयत्न कापोलकर आणि गिरी यांनी केला होता. एका टप्प्यानंतर ते संघटन विस्कटलं.
ते विस्कटण्याचं एक कारण असं की नोकरी हवी आहे असं जेव्हा मुलांना वाटतं तेव्हा माणसं मोबिलाइज होतात, माणसं एकत्र येतात. पण ज्यांच्या भोवती आपण एकत्र आलेलो आहोत त्यांच्यामुळे आपल्याला नोकरी मिळेल की नाही याची जेव्हा खात्री नसते, किंवा आता नोकरी मिळाली आहे आता आपल्याला संघटनेची गरज काय असं वाटतं, त्यावेळेला संघटन टिकत नाही. त्यामुळे त्या पाच सहा वर्षातल्या त्या अनुभवामधनं मी एक कार्यकर्ता म्हणून असं शिकलो की माणसं एकत्र जेव्हा येतात तेव्हा माणसं हेतू असल्याशिवाय एकत्र येत नाहीत. त्यामुळे आपण सगळे इथं जे एकत्र आलेलो आहोत त्यात आपला काहीतरी स्वार्थ आहे. विनोबा भावे हे शब्दांचे जादूगार होते. ते असं म्हणायचे की स्वार्थ म्हणजे स्वतःसाठीचा अर्थ, म्हणजे स्वतःला जे महत्त्वाचं वाटतं ते. आणि परमार्थ म्हणजे काय, तर परमार्थ म्हणजे परम असा स्वार्थ. म्हणजे जेव्हा माणूस असं म्हणतो की मी परमार्थाच्या मार्गाला चाललेलो आहे तेव्हा तो परम स्वार्थाच्या मार्गाने चाललेला आहे, कारण त्याला काहीतरी मोठा स्वार्थ दिसलेला आहे. म्हणजे आज मराठी सांस्कृतिक प्रतिष्ठानचे लोक जे काही काम उभं करतायत, म्हणजे तुम्ही इथल्या काही प्रमाणात खुर्च्या भरलेल्या नाहीयेत ह्याच्यावर जाऊ नका. कारण आपण ज्या वेळेला इथे आंदोलन सुरू केलं, इथे जेव्हा मराठी शाळांच्या दृष्टीने एक संघटन सुरू केलं त्यावेळेला महाराष्ट्रामधल्या प्रयोगशील शाळा आपण पाहाव्यात असा विचार आपण साधारणपणे चार वर्षांच्या पूर्वी केला होता. तो चार वर्षांच्या पूर्वी केलेला जो विचार आहे तो साधारणपणे सहा महिन्यांच्या पूर्वी आपल्याला अंमलात आणता आला. याचा अर्थ त्याच्या अगोदर साडेतीन वर्ष आपले विचार स्वच्छ नव्हते किंवा आपल्या भावना चांगल्या नव्हत्या असं नाही. सगळ्या गोष्टी जुळवून आणण्यासाठी एखादा योजक लागतो. नारायण कापोलकर हा तसा योजक माणूस आहे आणि त्यामुळे या संघटकाच्या मार्गदर्शनाखाली एक पंचवीस माणसांनी सीमा भागातल्या महाराष्ट्रामधल्या प्रयोगशील शाळा पाहणं ही ऐतिहासिक घटना आहे. आणि त्या दृष्टीनं साधना आणि तिच्याबरोबर गेलेली ही पंचवीस माणसं ही माझ्या दृष्टीनं फार महत्त्वाची आहेत, कारण सीमा भागाची महाराष्ट्राशी रचनात्मक कामातनं नाळ जोडणारी, ऐतिहासिक कामं करणारी ही माणसं आहेत. कारण आज पल्लवीताई इत पुण्यातनं इथे आल्या, अरुण ठाकूरांसारख्या माणसाशी आपला संपर्क आला, रवींद्र धनकांसारखा माणूस तुम्हाला भेटला. ही सगळी जागोजागची जी प्रकाशाची बेटं आहेत या सगळ्या माणसांशी तुमचा संपर्क आला, संबंध आला. याचं कारण आपल्याला सगळ्यांना मराठी शाळा चांगल्या दर्जाच्या व्हाव्यात असं वाटतं. त्याहीपेक्षा महत्त्वाची गोष्ट म्हणजे मराठी शाळा चांगली झाल्याशिवाय मराठी माणसांचं भलं होऊ शकणार नाही याची आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये खात्री आहे. आणि त्या दृष्टीनं आपण जे काम करतो आहोत, आणि हे मी इथे तुमच्या समोर सांगतोय असं नाही, हे मी महाराष्ट्र एकीकरण समितीच्या तुमच्या सगळ्या नेते मंडळींना खाजगी आणि जाहीर सर्व व्यासपीठांवरनं सांगितलेलं आहे की तुमच्या चळवळीचा कणा मराठी शाळांची कामं करणारी माणसं आहेत. कारण जर मराठी शाळा टिकल्या नाहीत तर सीमा लढा उद्या यशस्वी झाला आणि इथली सगळी माणसं महाराष्ट्रामध्ये आली तरीसुद्धा ती फक्त आडनावाने मराठी राहतील, प्रत्यक्षामध्ये मराठी माणसं राहणार नाहीत. कारण त्या माणसांच्या जीवनक्रमामध्ये मराठी भाषेला, मराठी शिक्षणाला आणि मराठी माणसं मराठी एकूण विचाराला फारसं स्थान असणार नाही. आणि त्या दृष्टीनं ह्या सगळ्या एकूण उपक्रमाकडे मी पाहतो. एकूण ज्ञानरचनावादातनं तुम्ही कसं पुढे जायचं आहे, या दौऱ्यातनं तुम्ही काय शिकलात, वेगवेगळ्या ठिकाणची शैक्षणिक साधनं आणून तुम्ही काय केलं, या सगळ्या गोष्टींच्या खोलात मी जाणार नाही. त्या क्षेत्रातली सगळी अभ्यासू आणि तज्ज्ञ मंडळी तुमच्याशी बोलणार आहेत. मला ज्या दोन चार गोष्टी गेल्या सहा सात महिन्यामध्ये कापोलकरांशी बोलताना जाणवल्या, ज्याच्याबद्दल माझ्या मनात उत्सुकता आहे, काही प्रमाणात काळजी आहे. तुम्ही तिकडनं परत आल्यानंतर तुमची एक टीम पुन्हा पुण्याला गेली आणि लोकांनी नवीन शैक्षणिक साधनं विकत घेतली, पा साधारणपणे पन्नास एक हजार रुपयांचं मटेरियल विकत घेतलं. त्यातनं तुम्ही सगळे लोक आपापल्या जिल्हा परिषदांच्या किंवा इतर शाळांमधनं शैक्षणिक साधनांची निर्मिती करताय. मला असं वाटतं की Panse sir, Thakur sir, Dhanak sir या सगळ्यांना जर हे सगळा तुमचा फीडबॅक गेला तर त्यांना हे फार छान वाटेल की आपल्या शाळा बघून गेलेले जे लोक आहेत ते सगळे बोलके सुधारक नाहीत, तर ते कर्ते सुधारक आहेत. प्रत्यक्षात आपल्या शाळांमध्ये सुद्धा जाऊन ते काहीतरी करतायत. ही एक आनंदाची आणि बरी गोष्ट मला या सगळ्या उपक्रमामध्ये दिसते. ज्या दोन तीन गोष्टी घडायला पाहिजे होत्या आणि ज्या अद्याप घडलेल्या नाहीत, ज्याची सुरुवात एका अर्थानं आपली परिषद ही आहे. आपण असं म्हटलं होतं की एकूण पंचवीस ते तीस जी मंडळी त्या संपूर्ण दौऱ्यामध्ये आहेत त्या सगळ्या लोकांना व्यक्तिशः काय वाटलं याची तपशीलवार निरीक्षणं त्यांनी सगळ्यांनी युनिकोडमध्ये टाईप करून किंवा हँड रिटर्न हस्तलिखित स्वरूपामध्ये मराठी अभ्यास केंद्राकडे म्हणजे प्रत्यक्ष साधना गोरेकडे त्यांनी सगळ्यांनी पाठवायचं आहे. पण माझ्या माहितीप्रमाणे कोणीही अद्याप पाठवलं, काही लोकांनी कापोलकरांकडे हा मजकूर दिलाय पण सगळा तो आलेला आहे असं नाही. एक चांगली गोष्ट अशी होऊ शकली असती जर तुमच्यातल्याच काही मंडळींनी पुढाकार घेतला असता तर तुम्ही जे काही तिथे पाहिलं त्याचं एक छोटं हस्तलिखित पुस्तक आपल्याला आज प्रसिद्ध करता आलं असतं. आणि मला असं वाटतं की हस्तलिखिताच्या एक चाळीस पन्नास कॉपीज जर आपण काढल्या असत्या तर आज इथे आलेल्या सगळ्या माणसांच्या मार्फत त्यांच्या घरी आणि त्यांच्या भागामध्ये या सगळ्या गोष्टी जाऊ शकल्या असत्या. मला असं वाटतं की अजूनही ही गोष्ट करता येणं शक्य आहे. मी तुम्हाला एक झेपू शकेल अशी डेडलाईन तुम्हाला सुचवतो, ती म्हणजे सत्तावीस फेब्रुवारी जो मराठी भाषा दिन आहे, ज्या दिवशी मराठी सांस्कृतिक प्रतिष्ठान साधारणपणे वेगवेगळ्या स्वरूपाचे कार्यक्रम करत असतं. संपूर्ण तुमच्या प्रयोगशील शाळांच्या दौऱ्यावरची अभ्यासपूर्ण निरीक्षणं असलेलं एखादं छोटं पुस्तक जर तुम्हीच लोकांनी संपादित करून प्रसिद्ध केलं सत्तावीस फेब्रुवारीला तर मला असं वाटतं की तुमच्या दौऱ्यामध्ये सहभागी न झालेल्या पण प्रयोगशीलता असलेल्या इतरही शिक्षकांपर्यंत हे सगळं काम जाऊ शकेल. आणि याला साधारण याला आपण कार्पेट बॉम्बिंग असं म्हणूया. म्हणजे पंचवीस शिक्षकांनी, पन्नास शिक्षकांनी जे पाहिलं ते हळूहळू शंभर, दोनशे, पाचशे शिक्षकांच्या पर्यंत जाऊ शकेल. हा एक भाग मला तुमच्या सगळ्यांच्या निदर्शनास आणून द्यायचा आहे. दुसरं म्हणजे माझ्या समजुतीप्रमाणे आपण एक व्हॉट्सॲप ग्रुप तेव्हा केलेला होता. तो व्हॉट्सॲप ग्रुप आता जवळपास मृतावस्थेत आहे, म्हणजे त्या व्हॉट्सॲप ग्रुपवर काही फारसं घडत नाहीये. साधारणपणे व्हॉट्सॲप ग्रुपचं वैशिष्ट्य असं आहे की विचार न करता पाठवलेले फॉरवर्ड्स, एकमेकांना पाठवलेले मेसेजेस हे व्हॉट्सॲप ग्रुपचं एक लक्षण आहे. आपला जो व्हॉट्सॲप ग्रुप होता तो तसा नसणार होता आणि त्यामुळे तुम्ही काय तुमच्या शाळेमध्ये नवीन करताय किंवा नवीन काय वाचलंय याच्याबद्दलचे काही मुद्दे तुम्ही त्या व्हॉट्सॲप ग्रुपवर टाकणं अपेक्षित होतं. मी असं गृहीत धरतो की तुम्ही तुमच्या इतर व्हॉट्सॲप ग्रुप्सवर खूप बिझी असल्यामुळे या महत्त्वाच्या व्हॉट्सॲप ग्रुपवर लक्ष द्यायला तुम्हाला फारसा वेळ मिळालेला नाही आहे. पण आता एकतीस डिसेंबर संपल्यावर नवीन वर्षाचा निर्णय म्हणून, रिझोल्युशन म्हणून तुम्ही या व्हॉट्सॲप ग्रुपवर पण अधिक जबाबदारीनं काम कराल असं मी गृहीत धरतो. तुम्ही सगळे लोक इथं जे प्रयत्न करत आहात आणि महाराष्ट्रामध्ये ज्या प्रकारचे प्रयत्न होतात त्याच्यामध्ये एक मूलभूत फरक असा आहे की तुम्ही इथल्या प्रतिकूल राज्य व्यवस्थेच्या विरोधात काम करत आहेत. म्हणजे इथल्या शाळांमध्ये मराठी टिकावी अशी काही फार कोणाची इच्छा नाही आहे. इथल्या शाळांमध्ये मराठी शिक्षक जाऊन, मराठी मुख्याध्यापक जाऊन, कानडी मुख्याध्यापक आले तर लोकांना हवेच आहेत. किंबहुना शाळांच्या प्रशासनाचं संपूर्ण कानडीकरण करण्याच्या प्रक्रियेमधले तुमच्यासारखे जाणकार शिक्षक हा त्यांच्या दृष्टीनं महत्त्वाचा अडथळा आहे. त्यामुळे तुम्ही जास्त प्रतिकूल वातावरणामध्ये काम करता आहात महाराष्ट्रातल्या लोकांच्या तुलनेमध्ये. आता इथे दोन गोष्टी ज्या तुम्हा सगळ्या लोकांना लक्षात घ्यायला पाहिजेत त्या अशा की तुमच्यातल्या काही जणांच्या अशा भावनो भावनोत्कट प्रतिक्रिया कापोलकरांना ऐकायला मिळाल्या, काही आमच्यापर्यंत पोचल्या की जेव्हा तुम्ही प्रयोगशील शाळा पाहिल्यात तेव्हा तुम्हाला असं वाटलं की अरे हे फारच विलक्षण आहे, आपण तर काय शिक्षक म्हणून फार काही करतच नव्हतो. आता असं त्या क्षणाला वाटणं ही फार चांगली गोष्ट आहे, पण ते जर तुमच्या मनामध्ये टिकून राहिलं नाही आणि त्याचा पाठपुरावा तुमच्या दैनंदिन व्यवहारामध्ये झाला नाही तर मग तुम्ही दौऱ्याआधीचे शिक्षक आणि दौऱ्यानंतरचे शिक्षक याच्यामध्ये फार काही बदल दिसत नाही. त्यामुळे तुम्हाला स्वतःचं मूल्यमापन करण्यासाठी एक कसोटी लावली पाहिजे की महाराष्ट्रातल्या प्रयोगशील शाळांच्या दौऱ्यावर जाण्या अगोदर आपण काय प्रकारचं शिकवत होतो आणि महाराष्ट्रातल्या प्रयोगशील शाळांच्या दौऱ्यावरनं आल्यानंतर आपल्या शिकवण्याच्या पद्धतीमध्ये, आपल्या विचार करण्याच्या पद्धतीमध्ये काही बदल झालेला आहे का. आणि या प्रकारचं मूल्यमापन दोन पद्धतीने व्हायला पाहिजे. एक म्हणजे तुम्ही तुमचं केलेलं मूल्यमापन ज्याच्यामध्ये तुम्ही स्वतःशी खूप प्रामाणिक असण्याची गरज आहे. आणि दुसरं ज्याला समूह मूल्यमापन असं आपण म्हणू, ज्याच्यामध्ये तुम्ही सगळे एकमेकांशी बोलून काय प्रकारचे बदल तुम्ही करता आहात याचा एक विचार तुम्ही केला पाहिजे. मी असं गृहीत धरतो की दोन्ही पातळीवर या प्रकारचा विचार तुम्ही सगळे लोक करता आहात. खानापूर तालुक्याला जसं जंगलाचं वरदान आहे, म्हणजे तुमच्याकडे प्रचंड निसर्ग संपत्ती आहे, तसे तुम्ही शैक्षणिक परिस्थितीच्या बाबतीमध्ये कमालीच्या प्रतिकूल वातावरणामध्ये आहात की जी निसर्ग संपत्ती तुम्हाला खूप महत्त्वाची आणि हेवा वाटणारी आहे, त्याच निसर्ग संपत्तीमुळे तुमची गावं दुर्गम होतात. त्यामुळे तुमच्या शाळांमध्ये जाणारा जो शिक्षक आहे त्या शिक्षकाच्या दृष्टीने रोज घरी जाण्याची चैन त्यातल्या अनेक जणांना परवडत नाही आणि त्यामुळे या सगळ्या माणसांच्या पुढचे प्रश्न हे इतर ठिकाणच्या शिक्षकांच्या पुढच्या प्रश्नांच्या पेक्षा वेगळे आहेत. मग आता हा जो शिक्षक आहे हा शिक्षक काय शिकणार आहे नवीन आणि त्याला शिकण्याची काय साधनं उपलब्ध आहेत? म्हणजे आता आनंद भंडारे तुमच्यासमोर एक युनिकोडचं प्रात्यक्षिक देणार आहे, पण तुम्ही जर आता पाहिलं तर ज्यांच्या हातामध्ये कॉम्प्युटर नाही आहे किंवा ज्यांच्या हातामध्ये लॅपटॉप नाही आहे किंवा टॅब नाही आहे, अशा बहुतेक लोकांच्या हातामध्ये आता मोबाईल आहे आणि बहुतेक लोकांच्या हातामध्ये आता अँड्रॉइड मोबाईल आहे. जर अँड्रॉइड मोबाईल तुमच्या हातामध्ये असेल तर एका अर्थाने शिक्षणाची गंगा तुमच्या हातामध्ये आहे असं तुम्ही म्हटलं तरी चालेल. त्यामुळे तुम्हाला तुमच्या शिक्षणाचा विचार करत असताना तुमच्या वर्गात तुम्हाला जे शिकवायचं आहे ते तुमच्या मोबाईलवर येऊ शकतंय का या दृष्टीनेही तुम्हाला विचार करायला पाहिजे. तुम्ही जर पाहिलं तुमच्यापैकी जे टेक्नोसॅव्ही लोक आहेत त्यांच्या हे लक्षात येईल की तुम्हाला तुमच्या मोबाईलवर स्लाइड्स तयार करून प्रोजेक्टरच्या मार्फत तुम्हाला तुमच्या वर्गामध्ये दाखवता येतात. माझं असं म्हणणं नाही की प्रत्येक वर्गामध्ये आणि प्रत्येक दिवशी ते तुम्ही करावं, हे प्रॅक्टिकली जवळपास अशक्य स्वरूपातलं आहे. पण जेव्हा जेव्हा तुम्हाला शक्य आहे तेव्हा तेव्हा तुम्हाला तुमच्या मुलांच्यासाठी या प्रकारचं नवं तंत्रज्ञान उपलब्ध करून देता येणं शक्य आहे. आणि ह्या बाबतीमध्ये तरुण मुलांना तू एक तुम्ही लक्षात घ्या की तुमची मुलं स्वतःची सुद्धा तुमच्यापेक्षा जास्त टेक्नोसॅव्ही आहेत. म्हणजे तुमचा मोबाईल तुमच्या हातामध्ये जितका सुरक्षित असतो त्यापेक्षा तुमच्या मुलांच्या हातामध्ये असुरक्षित असण्याची शक्यता आहे. पण तुमची मुलं तो पटापट हाताळतात, कारण त्यांना त्यातल्या गेम्सपासून सगळ्या गोष्टी माहिती आहे. जे तुमच्या मुलांना माहिती आहे तेच तुमच्या शाळेतल्याही मुलांना माहिती असणार आहे. त्यामुळे तुमच्या शाळेतल्या मुलांकडे थोडं अधिक विश्वासाने आणि तंत्रज्ञानाचा वापर करून त्यांना विश्वासात घेता येणं शक्य आहे का या पद्धतीने आपण पाहिलं पाहिजे. दुसऱ्या दोन गोष्टी आपल्याला करता येणं शक्य आहे. गेल्या वर्षी काकुलकर आणि त्यांच्या सहकाऱ्यांना मी चिल्ड्रन्स फिल्म सोसायटी ऑफ इंडियाचे पंचवीस एक सिनेमे त्यांना मी इथे आणून दिलेले आहेत. मला आम्ही त्यांना असं सुचवलं होतं, पण ह्याच्या लॉजिस्टिकच्या अडचणी मी समजू शकतो की ठरवून आपल्याला एखाद्या महिन्यातनं एखाद्या दिवशी किंवा तीन महिन्यातनं एखाद्या दिवशी शाळांमध्ये लहान मुलांच्या चित्रपटाचा महोत्सव ठेवता येणं शक्य आहे का? आणि हे लहान मुलांचे सिनेमे तासाभराचे, पंचेचाळीस मिनिटांचे असे असतात, त्यामुळे मुलांच्या एका शिफ्टमध्ये साधारणपणे चार ते पाच असे तुम्हाला लहान मुलांचे सिनेमे दाखवता येणं शक्य आहे. वासू इथे आहे. वेगवेगळी वर्तमानपत्र तुम्ही पाहाल की लहान मुलांच्या सोबत कार्यक्रम करायला आता उत्सुक असतात. त्यामुळे समजा तुम्ही खानापूर खानापूरमधली एखादी संस्था म्हणजे मराठी सांस्कृतिक प्रतिष्ठान आणि पुढारी किंवा लोक किंवा सकाळ किंवा तरुण भारत यांना जर जोडून घेतलं तर तुम्हाला ते प्रोजेक्टरपासून सगळ्या गोष्टी तुमच्या शाळेमध्ये आणून देऊ शकतील आणि तुम्हाला लहान मुलांपर्यंत सिनेमे पोचवता येणं सुद्धा सहज शक्य आहे असं मला वाटतं. तिसरी जी गोष्ट करायला पाहिजे ती म्हणजे मुलांच्या हातामध्ये मोकळेपणानं पुस्तकं उपलब्ध होण्याची गरज आहे. शाळांमध्ये अनेक ठिकाणी वाचनालय असतात, पण ती वाचनालय आणि त्यातली पुस्तकं ही त्या ग्रंथपालांच्या कचाट्यामध्ये असतात आणि ग्रंथपाल या जमातीतल्या लोकांना असं वाटतं की मुलं ही अत्यंत दुष्ट जमात आहे, त्यांच्या हातामध्ये पुस्तकं पडता कामा नयेत. माझं असं म्हणणं आहे की मुलांनी पुस्तकं चोरणं, उचलून नेणं, फाडून टाकणं हे उंदरांनी पुस्तकं खाण्यापेक्षा कधीही जास्त चांगलं आहे. त्यामुळे मुलांना पुस्तकं पाहू दिली पाहिजेत, मुलांना पुस्तकं वापरू दिली पाहिजेत आणि लहान मुलांच्या पुस्तकांच्या किमती फार नाही आहेत. नॅशनल बुक ट्रस्टची पुस्तकं तुम्ही ऑनलाईन जर पाहिलीत तर दहा रुपयापासून चाळीस रुपयापर्यंत तुम्हाला पुस्तकं मिळतात. भारत सरकारच्या प्रकाशन विभागाची पुस्तकं दहा रुपयापासून तीस रुपयापर्यंत मिळतात. महाराष्ट्र सरकारची जी बालभारती आणि किशोरची प्रकाशन आहेत अतिशय स्वस्तामध्ये ही पुस्तकं मिळतात. ही पुस्तकं प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये लोकांना उपलब्ध व्हायला पाहिजेत. आणि वल्लभसाहेब इथे व्यासपीठावर आहेत, माझी त्यांच्यासारख्या अनेक मान्यवर मंडळींना विनंती आहे की असं तुम्ही जर मराठीच्या दृष्टीने एखाद्या महत्त्वाच्या दिवशी किंवा तुमच्या वैयक्तिक आयुष्यातल्या एखाद्या महत्त्वाच्या दिवशी निवडक शाळांना जर मराठी पुस्तकांचा, मराठी इंग्रजी पुस्तकांचा एक संच भेट देऊ शकलात तर मला असं वाटतं की त्या शाळेपर्यंत ही पुस्तकं पोचू शकतील आणि मुलं पुस्तकं हाताळायला लागतील. कारण आपण शिक्षकांनी मुलांना शिकवलं पाहिजे या धाटणीतून इतकी वर्ष मुलांना शिकवत आलेलो आहोत. मुलं कमी का शिकतायत किंवा मुलं गतिबंद का वाटतायत याचं कारण आपण मुलांना स्वायत्तता देत नाही आहोत, आपण मुलांना मोकळेपणानं शिकवत नाही आहोत. या परिषदेकडे मी असं पाहतो की आपला शिक्षक अधिक स्वायत्त, अधिक स्वतंत्र आणि अधिक पारदर्शी पद्धतीने विचार करणारा असला पाहिजे. सुदैवाने आज बऱ्याच शिक्षकांना चांगले पगार मिळतात. कंत्राटी जे शिक्षक आहेत किंवा तुमच्याकडे मला वाटतं अतिथी शिक्षक असं त्यांना म्हणतात, अतिथी शिक्षकांना कमी पगार आहेत, जसे महाराष्ट्रामध्ये शिक्षण सेवकांना कमी पगार आहेत.
पण सहाव्या वेतन आयोगाच्या अंतर्गत जे शिक्षक कामं करतात, मी त्यांना असं म्हणणार नाही की फार महान पगार मिळतात, पण चांगले पगार मिळतात. एवढा पगार नक्की मिळतो की तुम्ही महिन्यामध्ये पुस्तकं विकत घेऊ शकाल. जर तुम्ही एक दोन गुंठ्याची जागा विकत घेऊ शकता किंवा स्त्रिया एखादं नवं मंगळसूत्र विकत घेऊ शकतात, तर तुम्ही वर्षाकाठी चार महिन्याकाठी पुस्तकं नक्की विकत घेऊ शकता. जो शिक्षक पुस्तक वाचत नाही, जो शिक्षक चांगले सिनेमे पाहत नाही, तो दरिद्री शिक्षक आहे असं मी मानतो. त्यामुळे या पद्धतीने तुम्ही जर दरिद्री राहिलात तर तुमची मुलं दरिद्री राहतील. आणि तुम्ही लक्षात घ्या, आपल्या वयामध्ये किंवा माझ्यापेक्षा मोठ्या वयाच्या माणसांमध्ये शाळा आणि शिक्षण ह्याला पर्याय नव्हता. आज सुदैवाने शाळा आणि शिक्षणाला प्रचंड पर्याय आहे. म्हणजे मार्क ट्वेन असं म्हणाला होता की माझं छान शिक्षण होणार होतं पण शाळा आडवी आली, शाळा आडवी आल्यामुळे माझ्या शिक्षणाचं नुकसान झालं. असं आपल्या मुलांचं होता कामा नये. आपल्या मुलांना आता इंटरनेट उपलब्ध आहे आणि तुम्ही म्हणजे आपल्याकडे एकेकाळी लोक असं म्हणायचे ते काय इंटरनेट फक्त शहरात असतं, गावामध्ये कुठे काय असतं. तुम्ही तरुण मुलं कॉलेजला जाणारी अगदी खानापुरातले तुम्ही बघा, ते दहा रुपयाचा पंधरा रुपयाचा रिचार्ज मारत असतील, पण बहुतेकांकडे थ्री जीचा फोन असतो आणि ते सगळे लोक त्यांच्या फोनवर टाकलेले व्हिडिओ अधनमधनं का होत होईना पाहत असतात. आणि मुलांच्या फोन्समध्ये अनेक गोष्टी मनोरंजनाच्या असतात ज्याची आपल्याला कल्पनासुद्धा करता येत नाही. त्यामुळे मुलांचं शिकण्याचं जग हे तुमच्या नियंत्रणाच्या बाहेर गेलेलं आहे हे आपण लक्षात घेऊया. त्यामुळे हा विचार करून मुलं शहाणी कशी होतील आणि मुलांना आपण मित्र म्हणून कसं वागवू शकू याचा शिक्षक म्हणून आपण सगळ्यांनी विचार केला पाहिजे असं मला वाटतं. आपण जो प्रवास गेल्या सहा महिन्यांच्या पूर्वी सुरू केलेला आहे त्याच्या एका महत्त्वाच्या टप्प्याला आपण येऊन पोचलेलो आहोत. आपण असं धरूया की पंचवीस पासून आपला आकडा पन्नास पर्यंत गेला असेल. तुमच्या तालुक्यामध्ये नऊशे शिक्षक आहेत, म्हणजे साधारणपणे नऊशे पैकी पन्नास असं जर तुम्ही धरलं तर एक अठरा एक अठरांश टक्के लोक हे आतापर्यंत आपल्या एकूण नेटवर्कमध्ये आलेले आहेत. गेल्या काही काळामध्ये शिक्षक ही खूप राजकीय अशा प्रकारची जमात झालेली आहे. म्हणजे शिक्षकांच्या नेमणुका जेव्हापासून राजकारणी मंडळींच्या मर्जीमुळे व्हायला लागल्या तेव्हापासून शिक्षक लोक शिक्षक कमी आणि सावकार जास्त झालेले आहेत. शिक्षक लोक शिक्षक कमी आणि आमदारांचे, झेडपी मेंबरचे एजंट जास्त झालेले आहेत. ह्याच्यातनं जोपर्यंत शिक्षक बाहेर पडत नाही तोपर्यंत शिक्षक शहाणा होणार नाही. आणि दोन प्रकारच्या शिक्षकांमध्ये बदल होणार नाहीत हे मी तुम्हाला सांगतो. जे अगदी निवृत्तीच्या टप्प्याला आलेले आहेत ते काय म्हणतील, हे सगळं बंद पडेपर्यंत आम्ही निवृत्तच होतोय, आम्ही कशाला जीव जाळून घ्यायचा, त्यामुळे ते काही बदल करणार नाहीत.
आणि दुसरे म्हणजे जे कोणाच्या तरी वशिल्याचे तट्टू म्हणून चिकटलेले आहेत त्यांच्या दृष्टीनं महत्त्वाचं असं आहे की ज्यांची मर्जी सांभाळायची आहे त्या माणसांची मर्जी सांभाळली की वर्गात गेलो नाही तरी चालतं किंवा गेल्यावर पाटी टाकली तरी चालतं, असे लोक मूर्खच राहणार, त्यांचं तुम्ही काहीही बरं करू शकणार नाही. त्यामुळे या माणसांवर मेहनत करणं म्हणजे दगडावर डोकं आपटणं आहे. त्यामुळे आपण प्रयत्न करताना हे लक्षात घेऊया की प्रयत्न करायला आवश्यकता असलेले लोक आणि प्रयत्न केल्यावर फुकट जातील असे लोक अशी कॅटेगरी पाडून घेऊया आणि ज्यांच्यावर प्रयत्न केले तर फायद्यात पडतील अशाच माणसांवर मेहनत करूया. नऊशे पैकी नऊशे लोक कधीही तुमच्यासोबत येणार नाहीत. नऊशे पैकी पावणे दोनशे लोक जरी तुमच्यासोबत आले तरी सुद्धा त्याला यश मिळालेलं आहे. कारण जसा वाईटाचा संसर्गजन्य आजार होतो तसा चांगल्याचाही संसर्गजन्य आजार होण्याचा शक्यता आहे. त्यामुळे तुम्ही पावणे दोनशे लोकांनी चांगलं काम केलं, वर्गात तुमच्याबद्दल चांगल्या प्रतिक्रिया आल्या की तुमच्या शाळांमध्ये पाट्या टाकणारे जे लोक आहेत त्यांनाही जनाची नाही तरी मनाची लाज वाटते आणि मग त्यांच्या वागण्या बोलण्यामध्ये शिकवण्यामध्ये पाच दहा टक्क्यांचा फरक पडतो. आणि म्हणून तुम्ही कायम लक्षात घ्या की जे चांगले शिक्षक आहेत त्यांना आपल्या कामापेक्षा दोनशे टक्के जास्त काम करावं लागतं. कारण तुमच्या अवतीभोवती जी बजबजपुरी आहे, तुमच्या अवतीभोवती जो बॅकलॉग आहे तो पण तुम्हाला भरून काढावा लागतो आणि म्हणून तुम्हाला जास्त काम करावं लागतं. मला कापोलकर असं म्हणाले की आमचे शिक्षक कॉम्प्युटर वापरतात. माझं तुम्हाला मला माहीत नाही, आनंद जेव्हा तुमच्याशी बोलेल तेव्हा ते कळेल, पण तुम्ही जर युनिकोड शिकलेले नसाल आणि इंग्रजीत जसं इथून पाठवलेलं पत्र काहीही गोळे गोळे न येता तुम्हाला समोर वाचता येतं, इतकं स्पष्टपणाने जोपर्यंत तुम्ही मराठीतलं टाईप करत नाही तोपर्यंत तुम्हाला संगणक आला आहे असं मी मानणार नाही. त्यासाठी तुम्हाला युनिकोड येणं नितांत गरजेचं आहे. सगळे पेपरमध्ये काम करणारे लोक तुम्हाला सांगतील की युनिकोड ही अक्षरशः दोन दिवसात चार दिवसात येणारी गोष्ट आहे. जोपर्यंत शिक्षक लिहित नाहीत, आणि मी तुम्हाला असं सुचवेन की तुम्ही प्रयोग करत असाल तर तुमची दैनंदिन डायरी तुम्ही लिहायला लागा. ती काही जाहीर चर्चेसाठी नाहीये, पण तुमच्या आत्ममूल्यमापनासाठी आहे की तुम्ही करताय ते बदल तुम्हाला खरे वाटतायत की नाही, तुम्ही करताय ते बदल तुम्हाला टिकाऊ वाटतायत की नाही. या प्रकारच्या बदलांच्या दृष्टीनं जर आपण काम करायला लागलो तर मला असं वाटतं की काही महत्त्वाच्या गोष्टी आपल्याला या परिषदेतनं गाठता येतील. शेवटचं शेवटचं दोन मुद्दे सांगतो आणि मी थांबतो. यासारख्या परिषदांमधनं काय हाती लागतं? एक गोष्ट म्हणजे चांगली माणसं संघटित होऊ शकतात, हा एक पहिला मेसेज जातो. मी शिवस्मारकात आतापर्यंत पाच सात वेळा आलेलो आहे, बेळगावातही आलेलो आहे. साधारणपणे मला असं दिसतं की आपल्याकडे वेळेत येण्याची पद्धत नाही आहे, म्हणजे लोक वेळेत अजिबात येत नाहीत. म्हणजे कापोलकर हा पहिला माणूस असतो नऊ वाजता येणारा, कारण ते आयोजक आहेत, आणि बाकीचे लोक हे असे आपण लग्नाला जसे जातो तशा पद्धतीने हळूहळू येतात. आता हे प्रत्येक स्थळाचं एक कल्चर आहे की लोक नऊच्या ऐवजी दहाला येतात, साडेदहाला येतात, पण आल्यानंतर मात्र लोक पळून जाण्याची घाई करत नाहीत, लोक थांबतात. त्यामुळे हा तुमच्या इथल्या स्थानिक कार्यसंस्कृतीचा भाग आहे की लोक उशिरा येतील, पण एकदा त्यांचा जीव इथल्या घटनांमध्ये रमला की लोक पळून जायला मागत नाहीत, लोक थांबतात. मी तुम्हाला असं सुचवेन की पल्लवीताई, साधना, आनंद आणि इतर जी माणसं दिवसभरामध्ये बोलणार आहेत ही माणसं समूहाशी बोलणार आहेत, पण तुमची जबाबदारी ही राहील की तुमच्या मनामध्ये जे प्रश्न असतील ते प्रश्न तुम्ही त्यांना व्यक्तिगत पातळीवर सुद्धा विचारले पाहिजेत आणि ह्या बाबतीमध्ये भीड ठेवून चालणार नाही. म्हणजे जसं आपण मुलांना म्हणतो की घाबरतोस कशाला, विचार तुला काय विचारायचं तेच तेच मी शिक्षकांनाही म्हणेन की तुम्हीही घाबरू नका, तुम्हीही मनात भीड ठेवू नका. आपल्याला हे कळत कसं नाही असं पल्लवीताईंना वाटेल किंवा साधनाला वाटेल असं मनात ठेवायचं काहीच कारण नाही आहे. आपण काही जन्माला येताना ज्ञान घेऊन येत नाही, त्यामुळे आपल्याला जे प्रश्न पडतील ते आपण विचारले पाहिजेत. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज आपण इथे पंचवीस पन्नास जण आहोत, पण ह्या सगळ्याचे कर्ते करविते कोण आहेत तर कापोलकर, गिरी आणि त्यांची टीम आहे. आणि तुम्ही सगळ्यांनी एकत्र यावं या दृष्टीने त्यांनी हे फॅसिलिटेट केलेलं काम आहे. मला तुम्हाला असं सुचवायचं आहे की पुढची जी परिषद होईल त्या परिषदेच्या पूर्ण नियोजनाचं काम म्हणजे कंटेंट ठरवण्यापासूनचं सगळं काम आपल्या मंडळींनी केलं पाहिजे. म्हणजे एक दिवस कापोलकर, गिरी आणि मंडळींना असा मिळाला पाहिजे परिषदेचा एखाद्या, की जेव्हा त्यांना शांतपणाने आपण उभा केलेला सगळा कार्यक्रम ऐकता येईल. साधारणपणे कुठल्याच कार्यकर्त्याला तुम्ही पाहाल की आपला कार्यक्रम कधीही नीट ऐकता येत नाही, कारण त्याची म्हणजे पुष्पगुच्छ देण्यापासून ते पाहुण्याला सोडेपर्यंत धावपळ चालू असते. या धावपळीतनं मुक्तता करणारे काही नवे कार्यकर्ते यातनं उभे राहिले पाहिजेत. कारण बरेचदा तुम्हाला असं दिसेल की शिक्षक या जमातीमध्ये एक सुप्त अहंकार असतो. मी विद्यापीठात प्राध्यापक आहे त्यामुळे मला हे माहिती आहे की शिक्षकांना असं वाटतं की हॉल झाडणं हे आमचं काम नाही किंवा खुर्च्या लावणं हे आमचं काम नाही. ते काम कोणाचं? ते जे कार्यकर्ते म्हणून नावाची जमात असते ना, त्यांनी हे काम केलं पाहिजे. मी तुम्हाला सांगतो की जर तुम्हाला मराठी सांस्कृतिक प्रतिष्ठानचं हे काम यशस्वी करायचं असेल तर शिक्षक आणि कार्यकर्ते यांच्यामधली ही सीमारेषा तुम्हाला पुसून टाकली पाहिजे. जो शिक्षक आहे तो प्रतिष्ठानचा कार्यकर्ता व्हायला पाहिजे. आणि मी हे इथे पुन्हा सांगतो की मराठी सांस्कृतिक प्रतिष्ठान हे सीमा भागातलं, विशेषतः खानापुरातलं मराठी जिवंत ठेवणारं अतिशय मोलाचं व्यासपीठ आहे.
तुमच्याकडच्या लोकांना ह्याची किंमत अद्याप कळलेली नाही. याचं कारण घोड्याला जशी झापडं लावतो की नाही आपण, तसं आपल्याकडच्या चळवळी करणाऱ्या लोकांच्या डोक्याला राजकारणाचं आणि निवडणुकीचं झापड लागलेलं आहे. त्यांना असं वाटतं की गावोगाव गेलो आणि सीमा भागातल्या हुतात्म्यांची हुतात्म्यांचे फोटो दाखवून मतं मागितली की सगळं होईल. तुम्ही लक्षात घ्या, मतं मागितली की सगळं होत नाही. माणसं रोज वेगवेगळं जगत असतात, माणसं रोज नवनवं आयुष्य जगत असतात. गेली गेली चार पिढ्या अठ्ठावन्न वर्ष हा लढा जिवंत आहे, कारण निवडणुकीच्या पलीकडे बरंच मोठं काम खूप सगळी माणसं करतायत. म्हणजे सुभाष ओऊळकर सारखा माणूस ते बेळगावात करतोय, त्यानंतर भालकीमध्ये काही माणसं हरिहरराव जाधवांच्या सारखी करतायत, इथे कापोलकरांसारखा माणूस करतोय, नारायण राणेसारखा माणूस, म्हणजे नारायण राणे ह्या नावावर जाऊ नका तुम्ही, नारायण राणे ह्या नावाचा माणूस कारवारमध्ये ते काम करतोय. अशी माणसं काम करतायत म्हणून अठ्ठावन्न वर्ष सीमा प्रश्नाचा दिवा विझलेला नाहीये. हा दिवा विझायचा नसेल आणि जेव्हा तुम्ही महाराष्ट्रात याल तेव्हा उर्वरित मरा महाराष्ट्रातल्या मराठी शाळांच्या तुलनेमध्ये उजव्या दर्जाच्या मराठी शाळा तुम्ही घेऊन यायला पाहिजे. हा माझा स्वार्थ आहे, माझ्यासारख्या कार्यकर्त्याचा स्वार्थ आहे. आणि हा जो स्वार्थ आहे या या दृष्टीनं मी असा विचार करतो की अधिक उजव्या चांगल्या दर्जाच्या शाळा आपण उभ्या करूया. अतिशय देखण्या कार्यक्रमासाठी तुम्हा सगळ्या मंडळींना शुभेच्छा. दिवसभर सगळ्या मान्यवरांशी मोकळेपणानं बोला. कापोलकर, गिरी आणि सगळ्या कार्यकर्त्यांच्या टीमचं मनपूर्वक अभिनंदन. धन्यवाद. जय मराठी, जय महाराष्ट्र.